नमस्ते सगळ्यांना, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर मी आवळ्याची चटणी करते. आवळे घेतलेले आहेत, 5-6 आवळे आहेत. इथे मी थोडं 2-3 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, 7-8 पाकळ्या लसणीच्या घेतल्या, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि अर्धा लिंबू घेतले. तर आवळे आपल्याला कट करून घ्यायचे. चटणी वाटते मी. एवढे आवळे मी सगळे कट करून घेतले. तर त्या भांड्यात टाकूया, कोथिंबीर टाकून घेऊया, खोबरं टाकून घेऊया, लिंबाच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे, पिळून घेऊया अर्धा लिंबू, मीठ टाकून घेऊया, स्वादानुसार मीठ टाकायचं. मिक्सरला लावून वाटून घेऊया. आता बघा चटणी आपली वाटून झालेली आहे, काढून घेऊया भांड्यात. याची चटणी आपली तयार झालेली आहे. तिखट आंबट खूप छान लागते ही चटणी, करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.